नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. नांदेड शहरात आज तब्बल एक तास पावसाची हजेरी. आता बातमीपत्र विस्ताराने.
जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार यावर्षी मान्सूनचे वेळेवर आगमन झाले आहे. मागील काही दिवसांपासून जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस पडत होता, परंतु कालपासून जिल्हाभरामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. नांदेड शहरासह जिल्ह्याच्या सगळ्याच भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. उन्हाळाभर तापलेल्या उन्हामुळे वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणात उष्णता निर्माण झाली होती, परंतु मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे उष्णतेचे प्रमाण कमी झाले असून वातावरणामध्ये थंडावा निर्माण झालेला आहे. आजच्या या पावसामुळे जिल्ह्यातील शेतकरी पेरणीपूर्व मशागतीला लागला आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्याने पेरणीला देखील सुरुवात केलेली आहे. यावर्षी कापूस, सोयाबीन, तूर, मूग यासह कडधान्याच्या बियाणांना मोठ्या प्रमाणात मागणी असून शेतकरी बी बियाणे तसेच खते खरेदी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीकडे वळलेला आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर.